आपली जी ही पेशंट आहे शांताबाई गिरे, हिला अन्ननलिकेचा कॅन्सर होता, इसोफेजियलचा कॅन्सर, आणि तो लो- बऱ्यापैकी लोकली ॲडव्हान्स होता. त्यामुळे तिला आपण इंडोस्कोपी बायोप्सी झाल्यानंतर पहिले चार सायकल किमोथेरपी डॉक्टर अभिनव झवर यांनी दिले. चार चार सायकल किमोथेरपी झाल्यानंतर मग तिचं ऑपरेशन शस्त्रक्रिया ही महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गतच झाली आणि तिचं सगळी पूर्ण शस्त्रक्रिया जी की आपण thoraco laparoscopic esophagectomy with major anastomotic procedure आणि फिडिंग जेजुनोस्टोमी ही प्रोसिजर तिच्यावर आठ दहा दिवसा अगोदर पार पडली होती. आता नंतर ती पाच ते सहा दिवस तिला आपण सगळं व्यवस्थित वॉर्डमध्ये ट्रीटमेंट केल्यानंतर ती डिस्चार्ज झाली. आता तिचे सगळे स्टिचेस निघाले, राईल्स ट्यूब निघाले, ती तोंडाने ओरली सगळं घेते आणि पेशंट जरी वयस्कर असली, सेवन्टी सिक्स इयर तिचं वय आहे, पण ती फिजिकली फिट होती. तिनं किमोथेरपी सहन केलं, मेजर सर्जरी पण आणि तिनं सहन केली. त्यामुळं जे आपण म- म्हणतो की सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये असेल तरी आजाराला मात करता येत नाही, पण या पेशंटनी सगळं काही मात करून दाखवली आहे. त्यामुळं आजीला पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
माझं नाव भगवान आहे आणि आम्ही नांदेडहून आलेलो आहोत. पेशंट हे माझी आई आहे. तर आमचा पेशंट दोन अडीच महिन्यापूर्वी कॅन्सर झाला असं समजलं आहे आम्हाला. त्यानंतर आमच्या नातेवाईकाकडून आम्हाला माहिती मिळाली की औरंगाबाद येथे कमलनयन बजाज हॉस्पिटल आहे, तिथं कॅन्सरचा इलाज होतो. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलला आले. त्यानंतर आम्हाला कळालं ते झवर सर यांच्याकडे ट्रीटमेंट चालू झाली. त्यानंतर झवर सरांनी पाच केमो आम्हा आम्हाला दिलेत. पाच केमो झाल्यानंतर गोटवाल सरांकडं केस सोपवली त्यांनी. त्यानंतर गोटवाल सरांनी ऑपरेशनचं सांगितले आम्हाला. त्यानंतर गोटवाल सरांनी ऑपरेशन केलेत. ते ऑपरेशन अन्ननलिकेचं होतं. ऑपरेशन सक्सेसफुल झालं. त्यानंतर आज आम्हाला सुट्टी. आमचं जे ट्रीटमेंट, केमो आणि ऑपरेशन हे संपूर्ण योजनेमध्ये झालेलं आहे मोफत. त्याबद्दल मी कमलनयन बजाज, झवर सर, गोटवाल सर या संपूर्ण टीमचा आभारी आहे.